तुम्ही पाहत आहात MH news Marathi. आज संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे ज्या निवडणुकीकडे लागले होते, त्या मुंबई महानगरपालिकेचा आजचा मतदानाचा दिवस अखेर संपला आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून मुंबईकरांनी मतदानासाठी रांगा लावल्या होत्या. पण आता सर्वात मोठा प्रश्न उभा राहिला आहे, वजा मुंबईवर भगवा कोणाचा फडकणार, कोण मारणार बाजी? आज झालेल्या मतदानात अनेक दिग्गजांनी आपला हक्क बजावला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी सहकुटुंब मतदान केले. ताज्या आकडेवारीनुसार मुंबईत सुमारे अंदाजित टक्केवारी उदा 55% मतदान झाले आहे. विविध संस्थांचे एक्झिट पोल आता समोर येत आहेत. काही अंदाजानुसार महायुतीला भाजप अधिक शिवसेना शिंदे गट अधिक अजित पवार गट बहुमत मिळण्याची शक्यता आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीनेही ठाकरे गट अधिक काँग्रेस अधिक शरद पवार गट जोरदार टक्कर दिली आहे. महायुतीचा दावा, मुंबईच्या विकासासाठी जनता आम्हालाच कौल देणार. ठाकरे गटाचा हुंकार, मुंबईचा स्वाभिमान मराठी माणूसच राखणार. राज ठाकरे फॅक्टर मनसे या निवडणुकीत किंगमेकर ठरणार का, याकडे सर्वांचे लक्ष आहे. उद्या म्हणजेच 16 जानेवारीला सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होईल. मुंबईच्या सत्तेच्या चाव्या कोणाकडे जाणार याचे प्रत्येक मिनिटाचे अपडेट्स तुम्हाला फक्त MH news मराठीवर पाहायला मिळतील. तुम्हाला काय वाटतं, मुंबईत कोणाची सत्ता येणार? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच वेगवान बातम्यांसाठी आपल्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.